थंडीमुळे बोर उत्पन्न अपेक्षित येत नसल्यानं शेतकरी वर्गातून मोठ्या प्रमाणात नाराजी व्यक्त केली जाते. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. कमी पाण्यात व बखड जमिनीवर येणारं पीक म्हणजे कलमी बोरांची लागवड मोठ्या प्रमाणात केली जाते. सध्याची परिस्थिती पाहता यावर्षी पावसाळा जास्त असल्यानं डिसेंबर महिन्यापासून थंडी जास्त प्रमाणात पडू लागली आहे. तसेच ढगाळ वातावरणामुळे या हंगामात जे अधिक प्रमाणात घेतलं जाणारं पीक बोर आहे, ते शेतकरी हमखास लागवड करतात. अनेक प्रकारच्या कलमी नवीन नवीन जाती आहेत. ॲपल, मेहरून, नेहरू बोर, शामबोर, छोटी व मोठी अशी अनेक आहेत. त्यात आंतरपीकही घेता येतं. वजनदार फळंही असल्यानं वजनानं याची खरेदी विक्री केली जाते. विशेष म्हणजे जास्त काळ साठवणूक करणं शक्य नसल्यानं हे त्वरित विक्री करावे लागतं, तरच व्यापारी ग्राहक खरेदी करतात, अन्यथा लाल होत असतं किंवा पिकून खराब होतं, म्हणून ताजेच मार्केटला न्यावं लागतं. महाराष्ट्रात याची खरेदी कमी प्रमाणात आहे, इतर राज्यात याची खरेदी चांगली आहे.
सीताराम पाटील, राहणार बोरीस. जे डिसेंबरपासून बोर चालू आहे. आठवड्यातून दोन वेळा. निजामपूरचा व्यापारी आहे.
बरोबर.
मोठं बोर
काय भाव आहे?
23 रुपये.
नाही, छोटं?
चमेली 29 रुपये.
हां.
व्यापारीला देत आहे.
बरोबर. यंदा उत्पन्न कशी आहे तुमनं?
उत्पन्न फेल आहे.
हां, असं आहे का? दरवर्षापेक्षा?
दरवर्षापेक्षा म्हणजे फेल म्हणजे निम्मी बी नाही.
असं आहे का? आई कसामुळे होय नाही?
आई दुवारी.
थंडी. दुवारी, बरोबर. पाऊस अधिक, यातले पाणी कमी लागत ना. बरोबर. त्याशिवाय ते बोरनं उत्पन्न होतच नाही.